हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत डिपॉझिट ठेवलेले आर्टिकल कसे INVOICE करायचे. कारण जोपर्यंत आपण डिपॉझिट ठेवलेले आर्टिकल INVOICE करत नाही तोपर्यंत आपल्याला डे एंड करता येणार नाही. त्यासाठी आपल्याला अगोदर काल जे आपण आर्टिकल डिपॉझिटमध्ये ठेवले ते आपल्याला INVOICE करायचे आहे. त्यासाठी आपल्याला डेल ॲपमध्ये जावं लागेल. डेल ॲप ओपन झाल्याच्या नंतर अगोदरल्या दिवशी जे आर्टिकल आपण डिपॉझिट ठेवले होते ते रजिस्टर असो किंवा स्पीड असो, तर रजिस्टर या फोल्डरवर क्लिक केल्यानंतर ते आपल्याला दिसणार नाही. नो आर्टिकल टू डिस्पोज, कारण हे आर्टिकल आपण अगोदरल्या दिवशी डिपॉझिट ठेवले होते. आता यासाठी आपल्याला बाहेर यावं लागेल. बाहेर आल्याच्या नंतर यामध्ये आता आपल्याला INVOICE नावाचे फोल्डर पाहायचे आहे आणि त्यावर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी दिलेलं आहे INVOICE deposit article, यावर क्लिक केल्याच्या नंतर सिलेक्ट कॅटेगरीमध्ये क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला रजिस्टर, पार्सल, स्पीड जे असेल त्यावर क्लिक करायचं आहे. माझे रजिस्टर होते, मी रजिस्टरवर क्लिक करणार. रजिस्टरवर क्लिक केल्याच्या नंतर इथं खाली आलेले आहे टोटल सिलेक्टेड टू आर्टिकल, त्यांचे नंबर पण आलेले आहेत. आता ते आता INVOICE करायचे आहेत, त्यासाठी आपल्याला INVOICE या नावावर क्लिक करावे लागेल. INVOICE नावावर क्लिक केल्यानंतर टोटल सिलेक्टेड झिरो म्हणजे आता हे आर्टिकल INVOICE झालेले आहेत. आता हे आर्टिकल या आर्टिकलचे स्टॅटस आपल्याला पुन्हा अपडेट करायचं आहे. जर डिलिव्हर असतील तर डिलिव्हर दाखवावे, डिपॉझिट असतील तर डिपॉझिट. तर या फोल्डरवर क्लिक केल्याच्या नंतर इथं आपल्याला ते आर्टिकल दिसत आहे. या ठिकाणी आता आपल्याला रिटर्न्सवर क्लिक करायचे आहे. रिटर्न्सवर क्लिक केल्याच्या नंतर खाली आपल्याला डिलिव्हरी रिमार्कमध्ये जायचे आहे. डिलिव्हरी रिमार्कवर क्लिक केल्याच्या नंतर intimation, serve deposit, for inquiry, for redirection, return to sender आणि डिलिव्हरी असे ऑप्शन दिसत आहे. यापैकी आपल्याला जर डिलिव्हर असेल तर डिलिव्हर दाखवावे. मला पुन्हा डिपॉझिट ठेवायचे, त्यामुळे मी डिपॉझिटवर क्लिक करणार. आता खाली नॉन डिलिव्हरी रिमार्क द्यायचा आहे. नॉन डिलिव्हरी रिमार्कवर क्लिक केल्याच्या नंतर on addressee, instruction, local holiday, office close यापैकी आपल्याला खालचे दोन तर खूपच कमी वेळा चूज करावं लागेल. ऑन ॲड्रेसीवर क्लिक करणार.
ऑन ॲड्रेसवर क्लिक केल्याच्यानंतर होल्ड डेज, काल मी एक दिवसासाठी डिपॉझिट दाखवले होते, आता मला दुसऱ्या दिवशी डिपॉझिट दाखवायचे आहे, त्यामुळे मी टू डेजवर क्लिक करणार. या ठिकाणी तुम्ही जर आता डायरेक्ट फाईव्ह डेजवर क्लिक केली तर ते आर्टिकल दुसऱ्या दिवशी आपल्याला रिफ्यूज असेल किंवा रिटर्न करायचे असेल तर दोन, तीन, चार या दिवसापर्यंत आपल्याला काही करता येणार नाही, ते लाईट होऊन जातील. मी आता टू डेजवर क्लिक केलेली आहे. Keep in deposit, submit. सबमिटवर click केल्याच्या नंतर आपल्या आर्टिकलचे स्टेटस अपडेट झालेलं आहे. या ठिकाणी स्टेटस डिपॉझिट दाखवत आहे. अशा प्रकारे आपल्याला डिपॉझिट ठेवलेले आर्टिकल INVOICE करता येईल. या ठिकाणी आणखी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. डेली ॲपमध्येच होम या नावावर क्लिक केल्याच्या नंतर खाली आपल्याला या आर्टिकलचा रिपोर्ट पाहता येईल. रिपोर्ट्सवर क्लिक केल्या केल्याच्या नंतर आर्टिकल टाईपमध्ये आपले रजिस्टर निवडावे, त्यानंतर सबमिटवर क्लिक करावे. सबमिटवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अगोदरल्या दिवशी आपण दोन आर्टिकल डिपॉझिट ठेवले होते. त्यानंतर खाली आल्यानंतर issue to postman two article आणि आज आपण एक आर्टिकल डिपॉझिटमध्ये ठेवलेला आहे, ते आपल्याला आर टी एचच्या खाली दिसणार आहे. Deposit article one pending with postman. Pending with postman म्हणजे ते आर्टिकलचे स्टेटस आपल्याला अपडेट करायचे बाकी आहे. अशा अशा प्रकारे आपण आर्टिकलचा रिपोर्टसुद्धा पाहू शकतो.